पळसगाव येथे गोरक्षनाथ महाराजांच्या मूर्तीची भव्य शोभायात्रा संपन्न. वसमत प्रतिनिधी. वसमत तालुक्यातील पळसगाव येथे हरिनाम सप्ताह सुरू असून सप्ताहाचे औचित्य साधत गोरक्षनाथ महाराजांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेला मुहूर्तमेढ. यावेळी गोरक्षनाथ महाराजांच्या मूर्तीची भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. शोभायात्रेनिमित्त रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी व सुशोभीकरण करण्यात आले होते. तसेच डीजेसह टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये गावातून भव्य शोभायात्रा काढत मोठा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सर्व गावकरी मंडळी, महिला, पुरुष, आबालवृद्ध सर्वांचे मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मिरवणूक व सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी पळसगाव येथील युवक व सप्ताह कमिटी यांनी अहोरात्र परिश्रम केले. गोरक्षनाथ महाराजांची सुंदर अशी मूर्ती प्रशांत विलासराव डाखोरे यांनी गावाला अर्पण केली असून आज रोजी माऊली महाराज लिंगीकर यांचे काल्याचे कीर्तन, तदनंतर महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तर उद्या दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीस रोजी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. यावेळी मराठा टाइम्सच्या प्रतिनिधींशी संवाद साधताना प्रशांत डाखोरे यांनी पंचक्रोशीतील नागरिकांनी काल्याच्या कीर्तनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. त्यांच्याशी साधलेला संवाद पुढीलप्रमाणे. आज पळसगाव येथे मोठ्या उत्साहामध्ये शोभायात्रा करत गोरक्षनाथ महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होते, काय सांगाल?
आज आमच्या पळसगाव नगरीमध्ये दत्तात्रय मंदिरावरचा हा दुसऱ्या वर्षातील सप्ताह आहे आणि तसेच आज गावातून मिरवणूक काढून मिरवणुकीमध्ये गुरु गोरक्षनाथ मूर्तीची मिरवणूक आणि सप्त्याचा उद्या सांगता आहे आमच्या. आणि दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीसला या गुरु गोरक्षनाथ मूर्तीची स्थापना आहे. तरी आज गावकऱ्यांनी अतिशय उत्साहात आणि जल्लोषात ही मिरवणूक गावामध्ये पूर्ण काढलेली आहे. सप्त्याची शेवटचा दिवस आहे आणि सर्व गावकरी मंडळीतर्फे आजूबाजूतील पंचकोशातील जनतेला आमच्यातर्फे जेवणाचं आमंत्रण आहे. आणि तसेच सकाळी आमच्या इथे काल्याचे कीर्तन पण आहे मंदिरावर. माऊली महाराज लिंगीकर यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. तरी सर्वांनी या कीर्तनाला येऊन आमच्या मंदिरावर शोभा वाढवावी.